Telecom सेक्टरवर जर तुम्हाला माहीत असेल की नसेल, दरवर्षी पूर्वमध्ये नाही मुख्य परीक्षेमध्ये 2 प्रश्न आहे. विषय कळलं? जर तुम्ही 2021च्या आधी जर प्रिपरेशन करत असते की जेव्हा STI वेगळी होती, STI मेन्समध्ये 60 मार्काचं इकॉनॉमी होतं, आठवते का? तेव्हा 60 पैकी 12 प्रश्न हे पायाभूत सुविधेवर असायचे. त्या 12 पैकी 3 प्रश्न टेलिकॉम सेक्टरवर असायचे. कॅल्क्युलेशन कळलं? ओके, 60 पैकी किती? 12 फिक्स होते. 3 चॅप्टर करा, 40 प्रश्न असे निघून जात होते. इन्फ्रास्ट्रक्चर, बजेट, ओके आणि LPG. Done. तर त्याच धर्तीवर लक्षात ठेवायचं, टेलिकॉम सेक्टरची जर न्यूज आली तर त्याला व्यवस्थितपणे समजत चला, कारण नॉर्मल पोराला हा क्वेश्चन अटेम्प्ट होऊन नाही राहिला. मी बघतो थोडा, कारण टेलिकॉम सेक्टर थोडा साईड सेक्टर आहे, थोडी उटपटांग गोष्ट आली तर त्याला काय होत नाही, हँडल होत नाही. जसं उदाहरणार्थ ऍडजेस्ट ग्रॉस रेवेन्यू ही कन्सेप्ट समजायच्या आधी पहिल्यांदा ओके याचं दर्शन करून घ्या एक वेळा. प्रश्न बघा, हा आहे पायाभूत सुविधेवरचा, ऑफलाईन मध्ये आपला तोच लेक्चर चालू आहे. प्रश्न आहे 1994च्या राष्ट्रीय टेलिकॉम धोरणाशी आतापर्यंत 3 आपले टेलिकॉम धोरण आले, 3 पैकी तिन्हीवर 5 वेळा प्रश्न आला, बरोबर? आणि सोपी प्रश्न आहे, त्यांना काहीच नाही केलं. 94 वर विचारला तर बाकीचे पर्याय त्याच्यामध्ये दिले. हे जे पर्याय आहे ना, हे बाकी दोनचे पर्याय आहे. Is that clear? खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? चला कळलं इथपर्यंत? 1900 किती आहे? 94. आता मला सांगा, जर 94 मध्ये असेल तर पहिलं विधान चूक की बरोबर रे? पहिलं विधान चूक की बरोबर काय असेल? बरोबर. चला एक एक मग कट करत चला. अरे कळलं? सेकंड विधान चूक की बरोबर? चूक की बरोबर. अरे काही माहित नाही पण एवढं माहित आहे ना, 91 नंतर एलपीचं धोरण आणलं. ओके, सेकंड विधान काय असेल? चूक असेल. त्यामुळे मला सांगा हे पण गेलं, हे पण गेलं, पर्याय क्रमांक 1. समजलं का? हे वो साल दुसरा था, ये साल दुसरा आहे. हे असे प्रश्न 2022-21च्या आधी सॉल्व्ह होत होते या प्रकारे. कसे कळलं ना? काही माहित नाही, काही घेणदेण नाही. लय भारी वाटलं ना तुम्हाला? आ मग असेच प्रश्न आणून मी काय करतो बघा, काही वाचण्याची गरज नाहीये, न वाचता पण अँसर निघू शकते. तुम्ही म्हणाल सर तुम्हीच विठ्ठल, कारण तुम्हाला भारी वाटेल ना, अरे वा पहिला कोणतरी आहे की जो वाचन करू नका असा सांगतो. पण तसं नाही, ये साल दुसरा था, वो साल दुसरा था, ये साल दुसरा आहे. आता असे प्रश्न म्हणजे असे पर्याय कटत नाही, बरोबर? अरे साहजिक आहे बाबा, 91 नंतर बरोबर अ आणि ब हे दोन पर्याय सोबत कुठेच राहू शकत नाही, त्यामुळे हे दोन पर्याय असेच उडाले खालचे एवढ्या याच्यावर. पण आपला तो विषय नाही आहे. आपला विषय मी हा फक्त प्रश्न यासाठी दाखवला तुम्हाला की बाबा प्रश्न या प्रकारचे आलेले आहे. चला मूळ विषयावर येऊ आता. म्हणून म्हणतो विषयाची बांधणी करा, आणि म्हणून आपला मूळ उद्देश काय आहे दोन्हीमध्ये काय करणे, विषय हा परफेक्ट करणे. कन्सेप्ट काय? Adjust gross revenue, okay, AGR. ही कन्सेप्ट आपण जशी समजलो लगेच तुम्हाला कळेल की भारताचं telecom sector एवढं का बरं वीक आहे. तुम्हाला लगेच कळेल की सर भारतामध्ये नवीन कंपन्या का येत नाहीये. बोटावर मोजण्याला एक कंपन्या भारतामध्ये. नंबर 1 म्हणजे कोणती? खतरो के खिलाडी जिओ. नंबर 2 एअरटेल आणि नंबर 3 वोडाफोन आणि आयडिया. तीन कंपन्या. BSNL ला काउंट करू की राहू देऊ? करू, बरं ठीक आहे, करा म्हणते तो. 4 झाल्या. विषय कळलं? 4 कंपन्या फक्त भारतामध्ये telecom सेक्टरमध्ये आहे की जे telecom sector जगातलं नंबर 1चं मार्केट आहे, नंबर 1 मार्केट. आणि कंपन्या किती? 4. माहिती आहे कंपन्या किती पाहिजे होत्या भारतामध्ये? 12. 12 कंपन्या पाहिजे होत्या आज लेवलला, तेव्हा telecom sector तुमचा बरोबर चालत होता. पण 4 कंपन्या आहे, पण 4च काय? आणि त्याच्यापैकी तुम्हाला माहित असेल 4 म्हणजे BSNL पकडून आहे ना, पकडून की सोडून? पकडून, बरोबर. म्हणजे 3 कंपन्या आहे आणि 3 पैकी 2 कंपन्या पुढच्या वर्षात नाही महिन्यात बंद पडू शकते. महिन्यात. सगळ्या गोष्टीची चर्चा तुम्हाला या कन्सेप्टमध्ये मिळेल. हा शब्द आहे की ज्याच्यामुळे telecom sector हा तुमचा प्रॉब्लेम मध्ये आला. चला कळली पर्यंत शिकवायला सुरुवात करू. न्यूज काय बघा पहिल्यांदा. पॉझिटिव्ह सुप्रीम कोर्ट वर्डिक्ट, सर्वोच्च न्यायालयानं थोडा पॉझिटिव्ह वर्डिक्ट दिला ऑन AGR. समजलं? AGR म्हणजे काय? हेच, ओके, ऍडजेस्ट ग्रॉस रेवेन्यू. मराठीत लिहून आणलं म्हणजे वाचता आलं पाहिजे. रेव्हेन्यू, ओके, telecom sector किती रे? किती? 50,000 कोटी. किती कोटी? 50,000 कोटी. काय करेल? त्यांचे वाचेल. काय आहे सगळं आपण बघण्याचा प्रयत्न करू. आणि हा मॅटर 2000 लक्षात ठेवायचं 3 पासनं चालू आहे. किती पासून? 3 पासून. काय विषय आहे तर बघा, विषय काय झाला, 1991 मध्ये भारतानं LPGचं धोरण स्वीकारलं. डन. जर कोणाला तारीख सांगता आलं तर सांगेल कोणी?
24 जुलै 1991. जर PYQ वर पकड असेल तर 24 जुलै कमीत कमी 48 वेळा विचारलाय. 24 जुलै ही डेट किती वेळा विचारल्या? कमीत कमी 48 वेळा. विषय कळलं? या दिवशी LPG स्वीकारलं आणि स्वतंत्र भारताचं पहिलं टेलिकॉम धोरण हे 1994 मध्ये प्रसिद्ध झालं. जो मी तुम्हाला ओके हा प्रश्न दाखवला होता. कुठे गेला तो हा प्रश्न? ठीक आहे. 1994 मध्ये पहिलं आपलं टेलिकॉम पॉलिसी, TP म्हणजे टेलिकॉम पॉलिसी काय झाली? प्रसिद्ध. एकदम प्रॉब्लेम. यामध्ये काय केलं माहितीये का? 94 मध्ये भारताचं telecom sector हे सर्वसामान्यांना ओपन केलं की फॉरेन कंपन्या पण येऊ शकते आणि देशी कंपन्या तर आहेच, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि यासाठी आणलं यांनी, त्याला काय म्हणतात की परवाना पद्धती. तुम्ही म्हणाल सर परवाना पद्धती तर रद्द करायला पाहिजे, आणि अगेन परवाना पद्धतीचा अर्थ होतो विदेशी कंपनी येईल, गव्हर्नमेंटकडनं परवाना घेईल आणि आपलं telecom sector काम करायला काय करेल? सुरुवात करेल. ओके, इनिशियल फेजला होतं. 1991 मध्ये 94 मध्ये परवाना पद्धती दिली आणि विशिष्ट फीज लावली. फिक्स म्हणजे उदाहरणार्थ एक वेळा पैसे भरून टाका आणि टेलिकॉमचा परवाना घ्या, एक वेळा पैसे भरून टाका, टेलिकॉमचा परवाना घ्या. झालं. पण यात प्रॉब्लेम काय होता? सेम तेच धोरण, मला मिळावं म्हणून मी पैसे भरले आणि दुसऱ्याला मिळू नये म्हणून पैसे भरले. कळलं का? आणि तसं झालेलं होतं. आणि इथं सर्वात मोठा प्लेअर माहिती आहे कोण होता? कोण होता पहिल्यांदा फीस भरून लायसन्स घेणारा? करलो दुनिया मुठ्ठी में त्याचं स्लोगन होतं. काय? रिलायन्स. पण हे रिलायन्स यांचं नाही, मुकेश भाईचं नाही, अनिल भाईचं. यांचे मोठे बंधू की छोटे बंधू काय त्यांचं होतं रिलायन्स टेलिकॉम. नंतर ते बंद पडलं, आता काय जिओ आहे. आता बघा स्पेशल फीजवर घेतलं, पण त्यांनी असं म्हटलं अरे बाबा सेम इथं कार्यक्रम तसाच झाला ना, हा मला मिळावा म्हणून पैसे दिले, याला मिळू नये म्हणून पैसे दिले, म्हणजे माझी मोनोपोली तयार झाली, बरोबर. म्हणून काय केलं, या धोरणाला सर्व चाललं रे, चलो योगेश ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट. तर बघा या धोरणाला 1999 मध्ये चेंज केलं. तेव्हा प्रमोद महाजन हे टेलिकॉम मिनिस्टर होते. आणि त्यामध्ये काय केलं बरोबर बघा की बाबा फीज देऊ नका, तुम्हाला वाटते ना फीजमुळे प्रॉब्लेम होतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही आम्हाला जेवढा तुमचा बिझनेस होईल त्याच्यापैकी काही रक्कम, काहीचा अर्थ होतो 18% रक्कम तुम्ही काय करा आम्हाला रेव्हेन्यू शेअरिंग द्या.
किती टक्के? 18. नंतर झाले 13, सध्या आहे 8. काय द्या रेव्हेन्यू शेअरिंग. समजून राहिलं की मला एकट्याला समजून राहिलं? थोडंफार समजून राहिलं तुम्हाला? जास्त नाही, थोडंसं. हा, तुम्ही काय करणार, रेव्हेन्यू शेअरिंग द्या. कशामधनं? तुमच्या बिझनेसमधनं. आणि या रेव्हेन्यू शेअरिंगलाच लक्षात ठेवायचं म्हणतात AGR. काय जे आपला याचा आहे म्हणजे भाग आहे ऍडजेस्ट ग्रॉस रेवेन्यू, म्हणजे खर्च वजा जाता जे शिल्लक राहील ऍडजस्ट करून त्या रेव्हेन्यू पैकी किती टक्के रे? 18% हे आम्हाला द्या. समजलं का? AGR concept केव्हा आणली? 1999च्या टेलिकॉम पॉलिसीनुसार, जे आपलं दुसरं टेलिकॉम धोरण होतं आणि जे खूप प्रॉमिनंट धोरण मानण्यात येते. जे खालचे तीन पर्याय होते ना, खालचे तीन, ते 99च्या धोरणाचे आहे. विषय कळले इथपर्यंत? यानुसार USOF, Universal Service Obligation Fund पण बनवला, ज्याचा आपण चर्चा कधीतरी करू आहे ना ग्रामीण भागापर्यंत. USOF तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊन गेला, भारत नेट म्हणजे काय? मी पूर्वबद्दल बोलत आहो. भारत निधी परवाच्या दिवशी काय होता चर्चेमध्ये? कोणाला आठवते रे प्रश्न? PYQ. मी पुन्हा भाषण द्यायला गेलो आहे, एकच वाक्य बोलून ऑनलाईन ऑफलाईन वाल्यांना क्लिअर करतो. जर PYQ आठवत असेल, विषय कळला का? मी 100% सांगतो तुम्ही राईट डायरेक्शन जाल. काय वाचावं हे कळलं पाहिजे ना. आता मला सांगा, पॉलिटीला कोळंबे सरांचं पुस्तक अख्खं गाव वापरते, इकॉनॉमी अख्खं गाव वापरते, सेमच पुस्तक वापरते ना. पण मला सांगा गॅप का बरं पडत आहे पोरांमध्ये? या कारणामुळे, ड्यू टू व्हिजन त्याचं, म्हणजे त्या पुस्तकाकडे एक पोरगा वेगळ्या नजरेनं बघत आहे आणि एक पोरगा वेगळ्या नजरेनं बघत आहे. डन. आणि हे नजर तुमची प्रॉपर ट्रॅकवर कोण आणेल? जेव्हा तुम्हाला PYQ खटाखटा आठवेल की नाही बाबा टेलिकॉम सेक्टरवर आतापर्यंत 4 वेळा प्रश्न आले, म्हणून आता AGR काय करायला पाहिजे, समजायला पाहिजे. म्हणून मी हे लेक्चर घेऊन आलो ना. हे जे माझा दृष्टिकोन आहे सेम दृष्टिकोन तुम्ही विकसित करा. नाही तर काय होईल माहितीये का, तुम्ही एक हे असते, मी बोलतो, मी खरं की खोटं सांगा, जो मेरे को मालूम है मैं वही पढ़ूंगा क्योंकि वही काम का है, ऐसा मेरे को लगता है. या तत्वावर मला सांगा काम चालते? या तत्वावरच वाचता ना तुम्ही, नवीन वाचण्याचा प्रयत्न करत नाही, त्यामुळे एकतर तुमचा कट ऑफ उचलत नाही, म्हणजे 20च्या 30च्या वर जात नाही, किंवा तुमचा कट ऑफ 3-4 मार्कांना चालला. ह्या दोघांच्या बिमाऱ्या ह्या आहे. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. 94 मध्ये पहिलं, ओके, 99 मध्ये काय दुसरं धोरण आलं. चला समजली इथपर्यंत. आता प्रॉब्लेम बघा काय झाला. प्रॉब्लेम हा झाला, आता समजा एक उदाहरण घेतो. समजा वोडाफोन नावाची कंपनी आहे, ठीक आहे, त्याचे प्रमुख आदित्य मंगलम बिर्ला, ओके, हे आहे, नाव महत्वाचं आहे. त्यांनी लेटर लिहिलं होतं राष्ट्रपतीला, बरोबर, प्रधानमंत्र्याला. एक काम करा म्हण तुम्ही, एवढं जर आमच्याकडनं रेव्हेन्यू घेऊन राहिले, आमच्या कंपन्याचं राष्ट्रीयकरण करून टाका म्हण तुम्ही. काय करून टाका? राष्ट्रीयकरण. तुम्हाला आज कळेल बरं का की जिओ का बरं नंबर 1 वर आलं तर.
वोडाफोनने काय केलं, एक कोर पार्ट असतो याचा, कोणता? रिचार्ज मारणे, कॉलिंग करणे, हॅलो जेवला का, जेवली का, बरोबर साईल, या पद्धतीनं याला म्हणतात कोर फंक्शन, बरोबर. पण मला सांगा, कधी कधी टेलिकॉम कंपन्या बाकी पण काम करतात. उदाहरणार्थ जिओ मार्ट आलं आणि का, एअरटेल अजून काही वेगळे फंक्शन आले, असे त्यांचे वेगळे हे चालतात, त्यांचे ऍसेट असतात, त्यांचे इन्व्हेस्टमेंट असतात, त्याला म्हणतात non core part. Okay, non core function. आता झालं काय, आता गव्हर्नमेंट काय म्हणते, नाही नाही नाही, अख्खच्या मला AGR पाहिजे, जी अख्खी कंपनी असेल त्याचे AGR पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ Reliance private limited, Reliance telecom private limited, Vodafone private limited, यामध्ये जेवढं काही होईल त्याच्यामधनं मला पाहिजे 18%. का बरं? कारण सरकारला मोठा रेव्हेन्यू मिळून आला होता याच्यामधनं. डन. कंपन्या काय म्हणते, अरे बाबा शब्द वापरला होता, दिस is a हप्ताखोरी. हे तर हप्ताखोरी झाली. 18% प्रॉफिट मधला तू घेऊन आला, 18% प्रॉफिट, बरोबर. तेव्हा कॉर्पोरेट टॅक्स 20% होता, 20 म्हणजे टोटल प्रॉफिटच्या 40% तुला देऊन आलो ना आम्ही, 40%. समजलं आम्ही काय बोललो? इन्कम टॅक्स तर माझं वेगळंच राहिलं. मग तो मध्ये शक्य तरी आहे का? सरकार म्हणते नाही, आम्हाला गेलंच. वाढत गेलं, वाढत गेलं, वाढत गेलं, AGR दिलं नाही, वाढत गेलं, वाढत गेलं. तुम्हाला माहिती का सध्या सगळ्या टेलिकॉम कंपन्याचं मिळून AGR किती आहे? किती आहे सगळ्यांचं मिळून किती असेल? तुम्हाला वाटत असेल मी खोटं बोलतो, तो दाखवतो. हा थांबा थांबा ना, त्यांचं AGR आहे ना 1 ट्रिलियन. थांबा बाबा, तुम्हाला अजून खोटं वाटेल याला. आहा, हे बघा, 1 ट्रिलियन, 1 ट्रिलियन. भारताची इकॉनॉमी 3.7 ट्रिलियन आहे. इंडियाची इकॉनॉमी किती आहे? 3.7 ट्रिलियन. यांच्याकडून पैसे वसूल करायचे आहे 1 ट्रिलियन. ते अप्रॉक्स म्हणते. दिसते ना ऑनलाईन? बारा दिसते ना बरोबर? म्हणजे खोटं वाटेल म्हणून तुम्हाला मी दाखवून दिलं हे कार्यक्रम काय तर. ठीक पर्यंत. त्यापैकी एअरटेल कडनं 63,000 कोटी. आकडा नाही समजला? मनरेगा चालवायला लागते 10,000 कोटी. मनरेगा स्कीम एक वर्षात चालवायला लागते 10,000 कोटी, जो जगातला सर्वात मोठा एम्प्लॉयमेंट जनरेशन. आकडे असे कसे लक्षात राहत नाही, असे लक्षात ठेवा ना. 63,000 कोटी. आणि जो आपला भाऊ आहे वोडाफोन आयडिया, त्याच्याकडनं घ्यायच्या 58,000 कोटी. बा खोटं बोलत नाही, इथे लिहून आहे. एअरटेलनं 18,000 कोटी पेड केले आणि वोडाफोननं 8,000 कोटी पेड केले.
विचार करा, हा आकडा किती मोठा आहे AGRचा. असे टॉपिक जर केले तर असं कसं पास नाही होणार तुम्ही? टॉपिक काय? इन्फ्रास्ट्रक्चर. आता बघा पुढं काय. हा, आता झालं काय, केस गेली सुप्रीम कोर्टात, बरोबर? सुप्रीम कोर्टात म्हटलं या कंपन्यांनी की बाबा जो कोर आमचा टेलिकॉमचा अर्थ काय होतो, हॅलो जेवली का म्हणजे फोन, बरोबर? हा मला इंटरनेटवरूनही पैसे मागत आहे, हा मला 2G मधूनही पैसे मागत आहे, 4G मधूनही मागत आहे, आणि मी ते स्पेक्ट्रम विकत घेतलाय ना बाबा यांच्याकडनं 2G 3G 4G, तरी मला पैसे मागून आला. सुप्रीम कोर्टमध्ये नाही, रूल म्हणजे रूल, मलाही कळत नाही तुमचं काय दोघात काय झालं होतं, ते दे पैसे, मला काय माहित नाही. सो हा सुप्रीम कोर्टाच्या विरोधात, यांच्या विरोधात निर्णय गेला होता. ते म्हणजे नाही देत पैसे. कोण? कंपन्या. तो नाही देत, अर कारवाई करील, कर म्हणे कारवाई. मग आधी तर बिर्ला यांनी पत्र लिहिलं होतं, ते सोड, घे माझी कंपनी, राष्ट्रीयकरण करून घे म्हणे, काय तर विषय संपून टाकू. हे एवढं उद्गीत होऊन त्यांनी वाक्य म्हटलं होतं ते. यामुळे भारतात नवीन टेलिकॉम कंपनी आल्या नाही, ऑब्लिक काही लोकांनी येऊ दिल्या नाही जाणीवपूर्वक. कारण फोन मला सांगा आता जीवनावश्यक गोष्ट झालेली आहे, बरोबर? फोन 2 मिनिटं जर गेला, गेला फोन, फोन कुठे आहे? व ठेवा फोन. जर मला सांगा 15 मिनिटं बंद असेल तर जीव कसा होतो? कसा 20 होतो, हो की नाही रे? एक वेळचं जेवण नाही मिळालं चालते, परंतु नेट रिचार्ज जर बंद असेल असं वाटते ऑक्सिजन थर्मामीटर ते लावतात ना असं, ते जरा काय झालं, कमी झालं. मी बोलत आहोत ते खरं की अति खरं? अति खरं आहे. यामुळे काही लोकांनी जाणीवपूर्वक येऊ नाही दिलं आणि हे धोरण तसंच ठेवलं. झालं. आता बघा विषय काय. आता विषय असा आहे बघा, तुम्हाला आता कळेल की कार्यक्रम काय आहे. तर एक आहे BSNL नावाची कंपनी, एक आहे वोडाफोन आयडिया नावाची कंपनी आणि एक आहे एअरटेल. 3 कंपनी आपल्याकडे. अजून कोण राहिली? आणि एक सरकारी कंपनी आहे, तिचं नाव काय? जिओ. तुम्ही म्हणाल सरकारी कंपनी? हा, 5 मिनिटात तुम्हाला कळेल ही सरकारी कंपनी कशी आहे. बघा ना, अख्ख्या न्यूज मध्ये मला सांगा, भाऊचं नाव आलं का? भाऊचं नाव आलं का? नाही. का? कारण भाऊ लॉस मध्ये आहे ना. रेव्हेन्यू कशाचं मिळत असते? लॉसचं की प्रॉफिटचं? ओके, भाऊ कशामध्ये आहे? लॉस. त्याला हारकर भी जीतने वाले को बाजीगर कहा जाता है. त्याचं उदाहरण म्हणजे कोण आहे? जिओ. बघा बरोबर. आता प्रॉब्लेम काय, या BSNLचा तुम्हाला माहित असेल अजूनही 4G 5G नाही आहे, हा फक्त 5G आहे, हा बाकी काहीच नाही. डन. आणि यानं 4G 5G सुरू करावं म्हणून 97,000 कोटी गव्हर्नमेंट BSNL ला हे देणार आहे. विषय कळला? किती हजार कोटी? 97. आणि या दोघांकडनं 1 ट्रिलियन हे येणार आहे.
अरे कळलं का रे बाबा? यापैकी वोडाफोन आयडियाकडनं 97,000 कोटीच घ्यायची आहे. सेम आकडा आहे. बीएसएनएलचे कर्मचारी काय म्हणते, जे आंदोलन करून आले सध्या, की माननीय गव्हर्नमेंट, तू बीएसएनएल ला कशाला पैसे देऊन राहिला 97,000 कोटी? तू काय आमचा काय एअर इंडिया करता का? एअर इंडिया म्हणजे लॉसमध्ये टाकायची कंपनी. काय करावं बा, लॉसमध्ये चालली, विका आता हिला. या प्रायव्हेट कंपन्यांचा डोळा बीएसएनएलच्या प्रॉपर्टीवर आहे. गावाच्या मध्यवर्ती भागामध्ये बीएसएनएलचं हेडक्वार्टर आहे. तुमच्या गावाचं बीएसएनएलचं मुख्यालय कुठं आहे? गावाच्या मध्यभागी आहे ना. अरे बाबा, पुण्याचं बघा ना, कोणतं बाजीराव रोडच्या प्राईम लोकेशनवर आहे, बरोबर? म्हणून हे चांगलं असते, पहिले लॉसमध्ये टाकायची कंपनी आणि मग सेल करून टाकायची कमी पैशामध्ये. हे झालंय ना, कारखाने तुमचे तसेच विकतात ना, सरकारी साखर कारखाने, सरकार सहकारी साखर कारखाने. कर्मचारी काय म्हणतात, माननीय गव्हर्नमेंट एक काम कर ना, हा म्हणतो मी पैसे देत नाही, म्हणजे मी भरू शकत नाही, मग एक काम कर, याचं 4G आणि 5G हे मला वापरायला द्यायला लाव ना बीएसएनएल ला. तशी तुम्ही एका टॉवरवर सगळ्यांचे टॉवर आहे ना आता, पण कोण आहे अदृश्य शक्ती की जी हे करायला गव्हर्नमेंटला रोखत आहे? का? कारण पैसे दे, वोडाफोन कडनं घे, वसूल कर, आणि वोडाफोन 100% लॉसमध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ आज ना उद्या कंपनी बंद पडणार. मग तुम्हाला म्हणलं होतं काही दिवसाआधी, महिन्यातच, 2 मिनिटापूर्वीच बोललो होतो, महिन्यात कंपनी बंद पडणार आहे ही. मग प्लेअर कोण राहिला? कोण राहिला? एअरटेल आणि जिओ. विषय कळला तुम्हाला इथपर्यंत? आणि यामध्ये सर्वात बाजी कोण मारेल? जिओ. मग याला म्हटलं होतं सरकारी कंपनी आहे ही. सिंपल भाषेमध्ये जिओचंच म्हणणं आहे, ओके हा कॉन्ट्रॅक्ट होऊ देऊ नका. कोणाचा? वोडाफोन आणि बीएसएनएल. मग आता टाटा समोर आला. टाटा काय करणार आहे? टाटा कोणतं टेलिकॉम हे आहे, टाटा काहीच नाही करणार. आता परवाच्या दिवशी न्यूज झाली, टाटा काहीच करू शकत नाही. बीएसएनएल ला बॅकअप पाहिजे अशा प्रायव्हेट कंपनीचं ज्याचं सेटअप असेल. टाटाचं कोणतं सेटअप आहे? टाटाचं स्वतःची कंपनी बुडालेली आहे, त्याला टाटा टेलिकॉम म्हणतात. आलं होतं बरोबर? हा, त्यामुळे टाटा आला म्हणजे प्रॉफिटमध्ये जाईलच असं काही नाही आहे तो. इव्हन म्हणजे काय, अशी पण डिप्लोमेसी असू शकते, टाटाच्या नावानं काही दिवस चालवा, अजून AGR वाढवा आणि त्या बंद करून कंपनी ही. म्हणून आदित्य बिर्ला काय म्हणतात, करा ना राष्ट्रीयकरण याचे मालक. विषय समजला? त्यामुळे याच्यातला मेन खिलाडी, खिलाडी नाही खतरो खिलाडी कोण आहे? सरकारी कंपनी जिओ. कळली इथपर्यंत? आणि मग त्यानं वाढवले भाव. त्याला माहित आहे की बस हा फक्त फडफड करून आला आता.
These are a situation of India's telecom sector. याच्या मुळाशी मला सांगा कोणती कन्सेप्ट आहे रे? कोणती कन्सेप्ट आहे? काय? AGR. आता कळलं की हा कन्सेप्ट किती मोठा होता? एकदम परफेक्ट. टेलिकॉम सेक्टरचा एक मला सांगा चेहरा लक्षात आला. आणि ग्रामीण भागामध्ये टेलिकॉम पोचावं म्हणून सरकारच्या काही स्कीम्स आहे ज्या अभ्यासून ठेवा, यावर प्रश्न बऱ्यापैकी बनतात. टेलिकॉमवर बऱ्यापैकी प्रश्न येऊन गेले. त्यामध्ये पहिली स्कीम आहे युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंड. टेलिग्रामवर नोट्स टाकलेली आहे, ऑनलाईन वाले खाली टेलिग्राम आहे, बघून घ्या. बरोबर. भारत निधी आणि भारत नेट, कळलं? किती लाख शहरांना, शहर नाही वेग, किती लाख गावांना हे जोडायचं आहे, ते टार्गेट बरोबर करून घ्या. एक प्रश्न टेलिकॉमवर बनतो म्हणजे बनतोच. चला समजलं इथपर्यंत? तर हे झालं तुमचं कन्सेप्ट कोणती? AGR. एकदम ओके. सिलेबस कोणता? पायाभूत सुविधा. यांचं बघतो काय तर कर्जबाजारी करा आता बीएसएनला, एकदम बरोबर. आता शादी में खर्च, आता लग्नाचा याचा काय संबंध भावा? त्याच्या टोटल ऍसेटच्या फक्त 0.5% ते आहे बरं का, त्यात काही लग्नाचं हे करू नका. एखाद्या पोराला इंग्लिश जमत नसेल, हो लोकसत्ता जरी केलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. आणि ज्याला इंग्लिश जमत नाही त्यांनी घाबरायचं नाही. ओके, कुठे गेले रे? हे आपण 120-130 पेजेसचं डेली इंग्रजी न्यूजपेपरचं आपण करून टाकत असतो टेलिग्रामवर, मोफत आहे सर्वांना. न्यूज पण आहे. आपल्या टेलिग्रामला जरी फॉलो केलं तुम्ही तरी तुम्हाला माहित असेल, म्हणजे स्टार गंभीरपूर्वक विधान आहे, महाराष्ट्रातलं आपलं एकमेव टेलिग्राम चॅनल आहे ज्यामध्ये आपण त्याला काय म्हणतात कंटेंट डेव्हलप करून नोट्स त्याच्यामध्ये पोस्ट करत असतो, ना की कातरणं. बरोबर. एक वेळा काय म्हणतात त्याला रे, टेलिग्रामला भेट द्या, त्या नोट्स वाचा, तुम्हाला इंग्लिशवरची डिपेंडन्सी कमी होईल. लोकसत्ता जरी वाटलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. डिस्क्रिप्टिव्ह वाल्यांनी घाबरण्याची गरज नाही आहे बरं का. आता कंटेंट हा मॅटर नाही तुमचा, मॅटर फक्त एकच आहे, काय रे? वाचन, रिडिंग. ठीक आहे, चला चलो. योगेश, कोणती रिक्वेस्ट होती रे बाबा? अमूलचा, ओके डन. AGRची PDF हा टेलिग्रामला हो येऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. कासावीस होतो म्हणजे पोरगा, हा ऑनलाईनचा पोरगा आहे. चला ठीक आहे पर्यंत. चला लास्टमध्ये लक्षात ठेवायचं, ह्या ऑफर आपल्या कुठे गेले, ह्या ऑफर रन आहे, याला लक्षात ठेवायचं, कोड वापरायचा आहे ABH आहे. यामध्ये सगळ्या बेसिक विषयाची बांधणी तुम्हाला होईल, इको पॉलिटी आणि इको आणि पॉलिटी आणि सोबत चालू घडामोडी. चालू घडामोडी म्हणजे थातूर माथूर नाही बरं का, सगळं दिनविशेष पासनं तर इको पॉलिटी पर्यंत सगळं यामध्ये केलेलं आहे. आणि 15% ऑफ मिळेल तुम्हाला, कोड अभि वापरायचा आहे. ओके. आणि हे पैकीच्या पैकी जर अभ्यास झाला असेल तर हे घ्या, अभ्यास झाला नसेल किंवा जर बांधणी बरोबर नसेल तर हे घ्या.
आणि डिस्क्रिप्टिव्ह वाल्यांनी ह्या दोन्ही बॅचेस लॉन्च झालेल्या आपल्या. ओके, एथिक्स 4च्या, सॉरी GS 4 आणि इकॉनॉमी घटक. ठीक आहे, सर्वात जास्त मार्क देणारा विषय, सर्वात कमी मार्क देणारा विषय, त्यामुळे खाली ॲपची लिंक आहे, तो डाउनलोड करून घ्या. ओके, आतापासून तयारी सुरू करा, कारण तशी एक महिना जर उशीर झाला तर तुमचा 25ला प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो, कारण खूप मोठा ऑप्शन वगैरे पण बाकी तुम्हाला बनवावे लागतील ते. ठीक आहे.